आज साहित्य रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी सादर होत आहे. खरोखर अण्णाभाऊचे खूप मोठे या जगावर, महाराष्ट्रावर उपकार आहेत. इतर इथं बाहेर देशात सुद्धा त्यांचं रशियाच्या ठिकाणी अशा सत्तावीस देशा देशामध्ये त्यांची कादंबरी तिथपर्यंत या ठिकाणी त्यांनी दीड दिवस शाळा शिकून एवढा मोठा त्यांनी जगामध्ये नाव लौकिक या ठिकाणी कमवलेलं आहे. आणि तीच चळवळ या ठिकाणी गोरगरीब त्यांच्यापर्यंत हा संदेश घेऊन कलेच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून त्यांनी खूप असा मोठा धैर्य करून या ठिकाणी जगाला या ठिकाणी संदेश दिला. साहित्य लिहिले, कादंबऱ्या लिहिल्या, फकीरा कादंबरी लिहिली, त्याच्यावर आज या ठिकाणी पिक्चर सुद्धा या ठिकाणी निघालेला आहे. आणि म्हणून आज अण्णाभाऊच्या शाहिरीच्या माध्यमातून की खूप असा जगाला संदेश त्यांनी या ठिकाणी मिळे मिळालेला आहे. त्या भारतातच नाही पण भारताच्या बाहेर रशियाच्या ठिकाणी त्यांचा ठसा त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि त्याच आज या एकशे पाच जयंती निमित्त आज आपल्यासमोर या ठिकाणी प्रल्हादजी साबळे त्यांचे आशीर्वादाने मी त्यांचं एक स्वागत, त्यांच्या विचाराचं स्वागत या ठिकाणी करून मी दोन तीन कडव्यामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत गीत आपल्यासमोर या ठिकाणी सादर करतोय. स्वागत स्वागत अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत अण्णा भाऊचे, स्वागत करूया सुजनाचे, स्वागत करूया साहित्याचे, साहित्याच्या अण्णा भाऊचे, साहित्याच्या अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत करूया शूरवीराचे, स्वागत करूया शूरवीराचे, अण्णा भाऊच्या साहित्याचे, अण्णा भाऊच्या साहित्याचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा स्वागत करूया साहित्याचे, स्वागत करूया साहित्याचे, अण्णा भाऊच्या विचाराचे, अण्णा भाऊच्या विचाराचे. स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत अण्णा भाऊचे. शाहीर क शाहीर साबळे स्वागत तुमचे, शाहीर साबळे सांगे स्वागत तुमचे, अण्णा भाऊच्या विचाराचे, अण्णा भाऊच्या विचाराचे. स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे. स्वागत करूया साहित्याचे, स्वागत करूया साहित्याचे, अण्णा भाऊच्या विचाराचे, अण्णा भाऊच्या विचाराचे. स्वागत स्वागत करू अण्णा भाऊचे, स्वागत स्वागत अण्णा भाऊचे, स्वागत करूया अण्णा भाऊचे, स्वागत करूया अण्णा भाऊचे, अण्णा भाऊचे, अण्णा भाऊ. जय लहुजी, जय अण्णा.